नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवतोय झटपट असा व्हेज पुलाव. भरपूर भाज्या असलेला व्हेज पुलाव कसा बनवायचा आज आपण सोप्या पद्धतीने बघूया. त्यासाठी आपण इथे घेतोय कोलम राईस. तर इथे एक कप आपण कोलम राईस घेतलेला आहे. हा आता दोन तीन पाण्याने धुवून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवूया. आता एका पॅनमध्ये आपण घेतोय थोडंसं तेल, त्यामध्ये घालूया जिरं. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये आपण घालून घेऊया कांदा. आता कांदा हलकासा ब्राऊन कलरवर परतून झाला की त्यामध्ये लगेच आपण टाकूया कुटलेला अद्रक लसूण आणि थोडीशी कुटलेली मिरची. हे सुद्धा दोन तीन मिनटं परतून घेऊया. तर आता हे दोन तीन मिनटं परतून झालेलं आहे छान. त्यानंतर आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बघून घ्यायचा, लालसर आहे, मस्त मॉइस्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. हळद घालायची अर्धा चमचा, एक चमचा लाल काश्मीरी पावडर, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले घालून अगदी दोन मिनटं परतून घेऊया. सोबतच लगेच आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरसुद्धा दोन मिनटं परतून घेऊया. त्याच्यानंतर काही निवडक भाज्या घेतलेल्या आहेत. फरसबी आहे, फ्लावर, मटर आणि बटाटा. ह्या सगळ्या भाज्या छान अशा तेलावर परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्या की लगेच आपण भिजत ठेवलेला तांदूळ घालायचा. पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. लगेच आपण लगेच मीठ घालायचं आहे आवश्यकतेनुसार. भाज्या आणि तांदूळ छानपैकी तेलावर दोन तीन मिनटं परतून घेऊया. आता इथे आपण एक कप राईस घेतलेला होता, त्यासाठी आपण दोन कप पाणी घ्यायचं आहे, कारण आपण कुकरमध्ये बनवत नाही, टोपामध्ये बनवतो, म्हणून पाण्याचं प्रमाण आहे ते मागे पुढे होऊ शकतं. पाणी घालून छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता बारीक अशा गॅसवर आपण हा तांदूळ आणि भाज्या शिजवून घेऊया. हलकीशी उकळ फुटली की त्यावर आपण झाकण ठेवूया आणि मंद आचेवर दहा मिनिटं छान असं शिजू देऊया. तर आता मंद आचेवर यातलं पाणी एकदम कमी होईपर्यंत आपण शिजू दिलं. त्याच्यानंतर हलकंसं पाणी राहिलं की त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले, तेल वगैरे सगळं एकसारखं मिक्स होईल. आणि कधी कधी काय होतं, तांदूळ आणि भाज्या सेपरेट राहतात आणि मसाले सेपरेट होतात. त्याच्यानंतर दोन मिनटाचं झाकण ठेवायचं आणि मस्त असा मोकळा सळसळीत आपला भात तयार होतं. तर अशा प्रकारे आपण आज बघितला मोकळा सळसळीत मस्त असा व्हेज पुलाव कसा करायचा, एकदम कमी वेळेत आणि मस्त होतो, खायला जबरदस्त लागतो. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.